वृषभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं चार सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय, सोळा सप्टेंबर या दिवशी सूर्य ग्रह कन्या राशीमध्ये येतोय, अठरा सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये येतोय आणि तेवीस सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. मग ज्या वेळेला हे ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला वृषभ राशीच्या जातकांवर यांचे परिणाम काय असणार आहेत. याचबरोबर एक महत्त्वाची सूचना, आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, मुलांचं शिक्षण पूर्ण झालंय, त्याचबरोबर त्यांनी नोकरी करावी की व्यवसाय सुरू करावा, मला वास्तू घ्यायची आहे, माझ्यासाठी हा संतर येणारा जो योग आहे तो उत्तम आहेत का, किंवा मी जमीन घ्यावी, त्याचबरोबर व्यवसायामध्ये खूप माझ्यावरती कर्ज झालंय, यात काही मार्ग मला मिळू शकतो का, सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करावा की प्रायव्हेट सेक्टरमध्येच मी माझं काम केलेलं योग्य असणार आहे, त्याचबरोबर आता सध्याची ग्रहस्थिती नोकरी बदलण्यासाठी योग्य आहे का, यांसारख्या अनेक प्रश्नांचं उत्तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं मिळवू शकतात. योग्य असं तुम्हाला मार्गदर्शन त्यातनं मिळेल. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. वृषभ राशी प्रथम स्थान, या स्थानामध्ये गुरुग्रह विराजमान झालेला आहे लग्नी, आणि या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये अठरा सप्टेंबर या दिवसापासून गेलेला आहे. मग लग्नेश ज्या वेळेला षष्ठात जातो, पहिले पंधरा सोळा दिवस तरी कुठल्याही प्रकारची शरीर व्याधी पीडा काही जाणवणार नाही, परंतु नंतरच्या कालखंडामध्ये थोडेसे पायाचे दुखणे, पाठीचे विकार हे वृषभ राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये त्रस्त करतील. म्हणून तुम्ही आरोग्याची काळजी घेणं हे आपल्यासाठी अतिशय उत्तम आहे. याचबरोबर कुठल्याही प्रकारचा गुप्त आजार म्हणजे जो आपण कोणाला सांगू शकत नाहीये, मनातच ठेवलाय, अशी गोष्ट करू नका. एखाद्या चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या. बऱ्याच वेळेला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, कर्ज, आजार याकडे जर दुर्लक्ष केलं तर ते क्षणार्धात कधी वाढतं हे समजत नाही.
द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह दोन वेळा राशी परिवर्तन करतो या सप्टेंबर महिन्यामध्ये, एक चार सप्टेंबरला आणि एक तेवीस सप्टेंबरला. मग चार सप्टेंबरला ते सिंह राशीमध्ये येतील आणि तेवीस सप्टेंबरला ते स्वतःच्या कन्या राशीमध्ये जातील. मग ज्या वेळेला धनस्थानाचा मालक चतुर्थात आहे ना, तर आपल्या वडिलोपार्जित जमिनीचे कुठलेही व्यवहार तुम्ही पूर्वी केलेले असेल त्यात मार्ग निघणार आहे. त्यामध्ये आत्तापर्यंत ज्या काही कोर्ट असेल त्याच्यामध्ये काही केसेस चालू असतील त्या संदर्भातल्या, तर त्याचा निकाल जो आहे तो तुमच्या बाजूने लागेल. त्याचबरोबर वृषभ राशीचे जातक या महिन्यामध्ये स्वतःचा वास्तुयोग जो आहे तो आपल्या मनाप्रमाणे घडवून आणणार आहे. वाहनसुद्धा घेणार आहात आणि या महिन्याच्या प्रथम अर्धामध्ये थोडासा आराम करायला तुम्हाला मिळेल. नंतर अचानक कामाचा व्याप वाढल्यामुळे थोडी दगदग तुमची होणार आहे. तृतीय स्थान पराक्रमाचं आहे. या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचं असं अचानक विचार करून लगेच निर्णय नकोय. मग कशाच्या बाबतीत, नोकरी असेल, व्यवसाय असेल, या महिन्यामध्ये शांततेत जे आपल्या हातात आलेले काम आहे ते पहिलं पूर्ण करा म्हणजे झालं. चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलंय. या स्थानामध्ये तेवीस सप्टेंबर पर्यंत बुध ग्रह विराजमान आहे आणि त्याचबरोबर सूर्यग्रह सोळा सप्टेंबरला राशी परिवर्तन करून पुढे जाणार आहे. म्हणजेच मधला काही कालखंड इथे बुधादित्य नावाचा राजयोग असणार आहे. आपल्या बुद्धीच्या जोरावरती पूर्वी काही आपले राहिलेले कामं आपण सहज पूर्ण करून घ्याल. आपल्या आईच्या प्रकृतीची आपण काळजी घ्याल. त्याचबरोबर नवीन काही महत्त्वाचा जर आपण निर्णय घेत असू तर तो परिवारातील सर्व सदस्यांशी चर्चा करून घेतलेला, सोडवलेला आपल्यासाठी उत्तम असेल. पंचम स्थान, या स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. इथे महिन्याच्या शेवटी सूर्य, केतू आणि बुध हे तीन ग्रह विराजमान झालेत. बुधादित्य योग होतोच, त्याबरोबर बुध केतू जडत्व योग पण आहे आणि सूर्य केतू ग्रहण योग पण आहे. म्हणजेच वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये शिक्षणात अडथळे या महिन्यामध्ये ठरलेले आहेत किंवा त्यांच्या मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे येणार आहेत. जे जे विद्यार्थी बुद्धी क्षेत्राशी म्हणजे कला क्षेत्राशी निगडीत आहेत, मग ते प्रोफेसर आहेत, ते कुठे एखाद्या संस्थेवरती जॉबला आहेत, जे क्लिनिकल म्हणजे क्लार्क क्षेत्राशी निगडीत आहेत, जे I T computer क्षेत्राशी निगडीत आहेत, विशेष या विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये अडथळे जाणवतील.
मग या महिन्यामध्ये अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका, ही गोष्ट आपल्यासाठी उत्तम. वृषभ राशीच्या लोकांना या महिन्यात जर संततीचा चान्स घ्यायचा आहे तर या महिन्यात तुम्ही घेऊ नका, पुढे तुम्ही विचार करा. षष्ठ स्थानाला आरोग्यस्थान म्हटलं गेलेलं आहे. षष्ठे षष्ठात आहे, शुक्र ग्रह आहे, इथे विपरीत राजयोग झालेला आहे. हाताखाली जे काम करणारे लोक आहेत तुमच्यासाठी चांगली भूमिका, चांगली भावना ठेवतील, त्यांचं काम ते चांगलं करतील, यामुळे थोडंसं कार्यक्षेत्रामध्ये यशाचं वातावरण तयार होईल. नवीन ठिकाणी नोकरीचा विचार करताय, पूर्वी जर कधी ॲप्लिकेशन दिलेलं आहे, अर्ज दिलेला आहे, तिथली संधी तुम्हाला चालून येऊ शकते, तिथला जॉब तुम्ही स्वीकारू शकता, तिथे काम तुम्ही करू शकता, त्यातनं तुमच्या जीवनामध्ये धनवृद्धीचे योग येतील. मित्रांकडनं सहकार्य तुम्हाला या संपूर्ण महिन्यामध्ये लाभेल. त्यात विशेष करून अठरा सप्टेंबरच्या नंतरचा जो कालखंड आहे तो तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. तोपर्यंत हे जे जे काही गोष्टी मी आता सांगितल्यात ह्या त्यानंतर निर्णित करा. म्हणजे नोकरीचा असेल किंवा नवीन काही जॉब आपल्या कंपनीत आपल्याला घ्यायचा असेल तर. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा पत्रिकेमध्ये द्वितीय स्थानामध्ये विराजमान झालेला आहे, तो मारक स्थानामध्ये गेलेला आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या जातकांसाठी विवाहाचे योग हे मनाप्रमाणे वर प्राप्ती किंवा वधूची प्राप्ती ही गोष्ट सांगते. त्याचबरोबर आपल्या लाईफ पार्टनर म्हणजे आपल्या पत्नीकडनं किंवा पतीकडनं आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये मदत, त्याचबरोबर भागीदारीमध्ये मोठ्या धनप्राप्तीचा योग या संपूर्ण महिन्यामध्ये या ग्रहांच्या स्थितीमुळे अनुकूल झालेला आहे. अष्टम स्थान या स्थानाला आयुष्याचं आयुर्मानाचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा वृषभ राशीमध्ये म्हणजेच लग्न स्थानामध्ये स्थित झालेला आहे तनुभावामध्ये. मग ज्या वेळेला अष्टमेश लग्नी असतो ना त्या त्या वेळेला आपण फक्त एक गोष्ट महत्त्वाची विचाराधीन घ्यायची, ती म्हणजे काय की स्वतः जे विचार करतोय ना ते आहे तसेच स्थित आणि स्थिर ठेवावे. अनेक लोकांचे विचार घेऊन आपलं कार्य जर करायला गेलो तर फसल्याशिवाय आपण राहणार नाही आणि बऱ्याच वेळेला गोड बोलून आपल्याला आपले कामं पूर्ण करून घ्यावे लागतील. नवमस्थान या स्थानाला भाग्यस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि त्याचबरोबर त्रिकोण स्थानापैकी हे एक स्थान म्हटलं गेलेलं आहे. आणि हा धर्मस्थानाचा आधी या धर्माच्या गोष्टी या स्थानावरून बघितल्या जातात. त्यामुळे अध्यात्मामध्ये रुची, आपल्या वडिलांनाच आपण जर गुरु मानलं आणि त्यांचं मार्गदर्शन घेतलं तर जीवनामध्ये पुढे गेल्याशिवाय आपण राहणार नाही. महत्त्वाचे जे जे निर्णय असेल ते आपल्या वडिलांशी चर्चा करून आपण घ्या. दशमस्थानाचा मालक दशमात आहे शनी.
त्यामुळे वडिलांची प्रकृती चांगली असणार आहे. जे जे जातक सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत आहेत, त्याचबरोबर गव्हर्नमेंटचे काही कॉन्ट्रॅक्ट घेतात, ज्यांना ज्यांना बिल्डिंग मटेरियल्सचं काही दुकान टाकायचं आहे त्या त्या लोकांना हा महिना यशाचा कालखंड घेऊन येणारा आहे. लाभस्थान, लाभस्थानाचा स्वामी गुरुदेवता हा धनस्थानामध्ये गेलेला आहे. आपल्याला आपल्या सर्व असलेल्या जवळच्या निकटवर्तीय लोकांकडनं आपल्या कर्तृत्वासाठी लाभ प्राप्त होतील आणि आपण जे जे काम करू त्या त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असेल. त्यांना बरोबर घेऊन चला. बहीण असेल, भाऊ असेल, आई असेल, वडील असेल, मित्र असतील, सर्वांना तुम्ही बरोबर घेऊन गेलात तर कल्याण होईल. व्ययस्थान तिथे मेष राशी विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा द्वितीय स्थानामध्ये विराजमान झाला आहे. मग ज्या ज्या वेळेला अशी योग किंवा अशी जी काही घटना घडते, व्ययशाचा मालक धनस्थानामध्ये येतो तर परिवारावरती पैसे खर्च होतात आणि त्यांच्याही गरजा आहेत, ते काही वाईट कामासाठी खर्च होत नाहीये, त्यांचं शिक्षण असेल, घरात काही खरेदी करायची त्या त्यासाठी म्हणून. त्यामुळे अति चिडचिड करू नका. योग्य ठिकाणी तुमचा घरातील गरजेचा जो काही पैसा असेल तो तिथे खर्च झाला पाहिजे आणि होऊ द्या. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक आठ आहे. शुभ रंग तुमच्यासाठी राखाडी आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात कराल? सहा तारीख आहे, सात तारीख आहे, एकवीस तारीख आणि बावीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत आपल्यासाठी? तर अकरा तारीख, बारा तारीख, सतरा तारीख आणि अठरा तारीख आहे. या संपूर्ण महिन्यासाठी जे अशुभ ग्रह आहेत त्यांचं अशुभत्व कमी व्हावं, शुभ ग्रहांचं शुभत्व वाढावं आणि आपल्याला चांगलं फळ मिळावं यासाठी मंत्र देतो. या मंत्राचा आपण जप करा. मंत्र आहे ओम एक दंताय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.